एकूण महाराष्ट्र राज्यामध्ये जर का नीट अभ्यास केला तर वन्य प्राण्यांमुळे आणि पक्ष्यांमुळे शेतीचं बागायती धरून वर्षाकाठी किती नुकसान होत असेल, तर तो आकडा 10,000 ते 40,000 कोटीच्या घरात आहे दर वर्षाला फक्त महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राचे सर्व भाग धरून.
हं. अरे बापरे! बरं.
हां, याचा अर्थ असा की बरं आत्तापर्यंत लोक असं समजत होते की नाही 100-200 कोटी असतील, तसं नाही आहे, ते 10,000 कोटीच्या घरामध्ये आहे.
हं. हं, हं, हं.
हां, एवढं शेतकऱ्यांचं नुकसान होतंय म्हटल्यानंतर ते आरडाओरडा करणार. मला आश्चर्याचं असं वाटतं की शेतकरी अजूनही गप्प कसे इतके, म्हणजे अजून त्याने जेवढा हवा तेवढा आरडाओरडा केला नाही असं दिसतं. याचं कारण शेतकरी मुळात असंघटित आहे आणि ज्या काही शेतकऱ्यांच्या संघटना काही राजकीय व्यासपीठावर किंवा इतर जे काही असतील त्यांनी ह्या प्रश्नाकडे लक्ष दिलेलं नाही आहे.
बरोबर.
ओके, हे मुख्य कारण आहे.
हं.
पण नुकसान खूप आहे, याच्यात काही शंका नाही.
बरोबर आहे.
विदर्भात आहे, कोकणात आहे, तर इथं दोन्हीकडे जंगलं खूप आहेत आपल्याला माहिती आहे.
बरोबर.
पण मराठवाड्यात पण आहे, पश्चिम महाराष्ट्रात पण आहे.
हं.
म्हणजे जिथं खूप मोठी जंगलं नाहीत, ताडोबा मेळघाटसारखी जंगलं नाहीत, तिथं नुकसान नाही असं म्हणाल तर तसं नाही. हां, म्हणजे नुकसान बरंच मोठं आहे आणि हे अजूनही कागदोपत्रीच फारसं आलेलं नाही.
हं, हं, हं. नाही आहे.
बरं, मुंबईत बसून धोरणं ठरवणारे लोक काही शेतावर येऊन बघत नाहीत, त्यांच्यापर्यंत काय पोचतं, फक्त कागदपत्रच पोचतात, आकडेवारीच फक्त त्यांच्यापर्यंत जाते.
हं. बरोबर आहे.
आकडेवारी उपलब्धच नसेल तर कळणार कसं कोणाला की प्रॉब्लेम किती मोठा आहे.
बरोबर आहे.
तर त्यामुळे ही गोष्ट की प्रॉब्लेम किती मोठा आहे याचा अभ्यास झाला पाहिजे, जो आता आम्ही करतो, जो खूप पूर्वीच व्हायला हवा होता.
हं. बरं, बरोबर आहे.
पण आपल्याला वाटतं साधारण जो समज आहे त्याच्यापेक्षा खूप मोठा.
प्रॉब्लेम आहे.
आता सरकार असं म्हणतं की नुकसान होतं आहे आम्हाला माहिती आहे, पण Nuksan Bharpai देण्याचा कायदा केला की आम्ही.
हो. माझा तोच मूळ मुद्दा आहे की
<laughs> मग Nuksan Bharpai जर का कायदा केला असेल तर लोक कशाला ओरडतायत?
हं.
त्याचं कारण असं की Nuksan Bharpai करावी असं तुम्ही म्हटलं, तो विधानसभेने, बरं महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे की जिथं विधानसभेने हा कायदा पारित केला.
हं.
बाकीच्या ठिकाणी काही ठिकाणी प्रोसिजर आहे, काही काही ठिकाणी देतात, काही काही ठिकाणी नाही देत, पण याला कायद्याचं स्वरूप दिलं हे महाराष्ट्राचं. पण कायद्याचं स्वरूप दिलं, नुकसान किती झालं हे मोजायचं कसं?
त्याची पद्धत नाही काय.
काही मार्गदर्शक तत्व नाहीत, पद्धती नाहीत, कुणी काय करायचं कोणाला माहिती नाही, कुणी मोजायचं हे माहीत नाही. पंचनाम्यात लिहिले, त्या GRमध्ये लिहिलं आहे की पंचनामा करावा, पंचनामा कुणी करावा, तर मग ते पण दिलं आहे की वनरक्षक, तलाठी आणि कृषी सहाय्यक यांनी पंचनामा करावा. हे तिघं का?
हं.
तर तलाठी सांगेल की हे शेत ह्याचंच आहे, अतिक्रमणाची जमीन नाही, आणि भलत्याच कोणाचं शेत दाखवून हा पैसे उकळत नाही आहे.
बरं. नाही. हो.
तलाठ्याकडे लँड रेकॉर्ड असतं, त्यामुळे त्यांनी कन्फर्म करायचं की ह्या शेतकऱ्याचा हा अधिकार आहे इथं पीक घेण्याचा.
हं.
वन खात्याच्या माणसांनी म्हणायचं की इथे जनावर येऊन गेल्याच्या खुणा दिसत आहेत.
बरोबर.
ओके.
हं.
आणि खरं नुकसान किती झालं हे कृषी सहाय्यकांनी मोजायचं असं आहे.
अच्छा.
तर त्या पंचनाम्याला कृषी सहाय्यक फिरकत. आता एक साधी गोष्ट आहे, तीन वेगवेगळ्या खात्याच्या लोकांनी एकत्र येऊन पंचनामा करावा अशी अपेक्षा तुम्ही करता का?
हं. एकत्र येऊन.
किती वेळाला हे घडेल?
हं.
हे घडतच नाही हो.
<chuckles> बरोबर.
आणि त्यामुळे पंचनामा वेळेवर होत नाही, झाला तरी तो रीतीप्रमाणे होत नाही.
हो. नाही.
नुकसान कसं मोजायचं हे कोणालाही माहिती नाही.
बरोबर.
मग काय, मग पंचनामा झाला तर ते काहीतरी लिहितात त्यांच्या त्यांच्या पद्धतीने.
त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं.
ती प्रत्यक्षात लिहिलेला आकडा किती असतो, प्रत्यक्षात झालेलं नुकसान किती असतो याचा एकमेकांशी काही धरबंध नाही. पंचनामा कित्येक वेळा होतच नाही, नाही झालं तर काय करायचं कोणालाच माहीत नाही.